सोपन आनी आनी या ठिकाणी सरपंच रोहिदास बापू चोरगे सोपान भाऊ चोरगे आणि घनश्यामदा जगद यांच्याकडून या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे सुटला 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 आणि समाज समाजात्यांना पाच बक्षीस आहे पंधरा पळतो या मैदानाचा आणि पंधरा मध्ये धुरळा उडतोय कोण होतोय गट क्रमांक पंधराचा गट विजेता पड्याल ताईट बक्या भाय पळतो आणि छोट्या डायव्हरच निर्वाद वर्चस्व घ्या लावून घ्या सोळा लावून आहे गडा क्रमांक पंधराचा निखाल, निखाल। निकाल निकाल आणि निकाल पंधराचा निकाल आहे तास क्रमांक नऊ मधून पालघडी नाचचा आहे प्रश्न मोह तुम्हाला सुजगा विनायक सर देशमुख लेंगरे सारखा या गाडीचा एक नंबरला विजयबल गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे सुंदराची गाडी पाली नाचाय प्रश्न मोहळ शेठ तुम्हाला सुजगाव सचिन शेठ घरात वाचवले विनायक सिंह देशमुख लेंगरे यांचा या ठिकाणी अकरा वेळा हिंद केसरी झालेला बका असुर पाला न विराट पाला सुंदराची गाडी आणली छोट्या गाडी या ठिकाणी सेमीला पात्र